नवनाथ जाधव, मी बी ए फर्स्ट इयरची विद्यार्थी आहे. अ, माझी कविता खास करून तर माझ्या भावांसाठीच आहे, कारण माझ्या कवितेचं नाव मुलांचं आयुष्य आहे. की आम्ही मुलं जन्माला आल्यावर लोकांना जो आनंद होतो तो बिनकामाचा आवाज नाही. की आम्ही मुलं जन्माला आल्यावर लोकांना जो आनंद होतो तो बिनकामाचा आवाज नाही, कारण त्यांनाही माहिती असतं की आता घरच्या जबाबदाऱ्या सांभाळणारा आलाय, आता चिंता करायचं कामच नाही. कारण त्यांनाही माहिती असतं आता घरच्या जबाबदाऱ्या सांभाळणारा आलाय, चिंता करायचं कामच नाही. की हा की पाठीवरचं दप्तर घेऊन फिरता फिरता कधी घरच्या जबाबदाऱ्या घेऊन फिरायला लागला आहे त्याचं त्यालाच कळलं नाही. की पाठीवरचं दप्तर घेऊन फिरता फिरता कधी घरच्या जबाबदाऱ्या घेऊन फिरायला लागला आहे त्याचं त्यालाच कळलं नाही. डोळ्यात अश्रू असतात की की खिसा रिकामा असताना डोळ्यात की खिसा रिकामा असताना हृदय भरलेलं असताना सुद्धा खिसात खिशात सॉरी सर की खिसा रिकामा असताना हृदय भरले खिसा रिकामा हृदय भरलेला असताना सुद्धा तो कधी डोळ्यातून अश्रू काढत नाही, तो कधी डोळ्यातून अश्रू काढत नाही. की हा काही की हा त्याचे कपडे आहेत फाटलेले पण तो नवीन कपडे कधी घेत नाही. की हा त्याचे कपडे आहेत फाटलेले कारण की तो नवीन कपडे घेत नाही, कारण त्याला आता घरी पैसे द्यायचे असतात, तो त्याला कारण कारण त्याला आता घरी पैसे देता द्यायचे असतात, घरचे त्याला नाही. की हा आज माझ्या प्रत्येक ताईला मला सांगायचं आहे की हा काही पोरं असतील भामटी पण प्रत्येक पोराची नजर वाईट नसते. का, का, काही पोरं असतील भामटी पण प्रत्येक पोराची नजर वाईट नसते. आणि जोपर्यंत तो चांगला आहे तोपर्यंत तो जोपर्यंत तो बारका आहे तोपर्यंत चांगला आहे. एकदाचा काय तो मोठा झाला की त्याला कुठलीच गुड नाईट नसते, कुठलीच गुड नाईट नसते.